सोलापूर शहर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघासाठी बुधवारी 60% मतदान झालं. किरकोळ अपवाद वगळता ही मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली. आता साऱ्यांचंच लक्ष 23 तारखेच्या मतमोजणीकडे लागलं आहे.
सोलापूर शहर जिल्ह्यात एकूण 11 मतदारसंघाकरता 60% चुरशीनं मतदान झालं. सकाळच्या सत्रात मतदारांच्या बहुतेक ठिकाणी रांगा दिसून आल्या. यामध्ये महिला वर्गाची संख्या लक्षणीय अशी होती. दुपारच्या सुमारास मतदान प्रक्रिया ही संथ राहिली. तुरळक स्वरूपाची गर्दी मतदान केंद्रांवर होती, तर दुपारनंतर पुन्हा एकदा मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. वेळेत मतदान व्हावं अशी काही जणांची धडपड दिसून आली. सर्वच मतदारसंघात यंदा चुरशीचे सामने होत असल्यानं मतदानादरम्यान हा उत्साह दिसून आला. आपल्या उमेदवाराला अधिकाधिक मतदान व्हावं यासाठी राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते प्रयत्नशील असल्याचं दिसून आलं. किरकोळ बाचाबाचीचे प्रकारही काही मतदान केंद्रावर घडले. तर मतदान यादीतील नावं गायब, मोबाईलचा वापर, पुराव्याची कागदपत्र, नावांमधील फरक यावरून नेहमीप्रमाणे काही ठिकाणी गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान शहरासह जिल्ह्यात किरकोळ अपवाद वगळता शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. चोख असा पोलीस बंदोबस्त मतदानादरम्यान तैनात होता. मतदारांशिवाय अन्य व्यक्तींना मतदान केंद्र परिसरात मज्जाव करण्यात आला होता. मतदानानंतर बंदोबस्तात मतदान यंत्र शासकीय गोदामाकडे रवाना करण्यात आली.